एकीकडे मुंबईमध्ये रक्ताचा तुटवडा निर्माण झाला आहे, त्यामुळे रुग्णसेवा अडचणीत आली आहे. यावर रक्ताचा पुरवठा सुरळीत होण्यासाठी टायगर ग्रुप मुंबई प्रदेशच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. मुंबईमधील मागील काही दिवसांपासून रक्तदात्यांची कमी असल्याने रक्तपेढ्यांमध्ये रक्तपुरवठा कमी झाला. त्यामुळे ज्यांना रक्ताची गरज आहे अशा रुग्णांना रक्तपुरवठा कुठून करावा असा प्रश्न प्रशासनाच्या पुढे निर्माण झाला आहे. त्यामुळे प्रशासनाने देखील संस्था आणि कॉलेज यांना आव्हान केलं होतं की रक्तदान शिबिराचं आयोजन करून मुंबईतील रक्तपुरवठा पुन्हा सुरळीत होण्यासाठी मदत करावी. याच आव्हानाला साथ देत टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर तानाजी भाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त इतर कार्यक्रमांसोबतच मुंबईच्या असल्फा येथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी छायाताई संजय खंडागळे आणि टायगर ग्रुपचे मुंबई प्रदेश अध्यक्ष संजय खंडागळे उपस्थित होते. रक्तदात्यांनी देखील टायगर ग्रुपचे आणि राहुल भाऊ पवार यांचे आभार मानले, तर मोठ्या संख्येने रक्तदानासाठी पुढे येण्याचे आवाहन टायगर ग्रुपतर्फे केले आहे.
आमचा ता राष्ट्रीय अध्यक्ष टायगर ग्रुपचे तानाजीभाऊ जाधव यांचा आज वाढदिवसानिमित्त आम्ही हा प्रोग्राम ठेवलेला आहे रक्तशिबिरचा. मुं मुंबईचे आमचे अध्यक्ष संजयभाऊ खंडागळे यांनी मार्गदर्शन आम्हाला दिलं की महाराष्ट्रामध्ये रक्ताचा तुटवडा असल्यामुळे आपण हा कार्यक्रम ठेवूया. तानाजीभाऊंच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे.
तानाजी भाऊ जाधव का जन्मदिन है और संजय भाऊ के निमित्त से हम लोग ने पूरे मुंबई में कोई गरीबों को राशन बांटना, कोई कंबल बांटना, कोई क्या करना, पर आज हम देख रहे हैं कि महाराष्ट्र में खून की बहुत कमी हो रही है, डोनेशन वाले लोग की कमी हो रही है. तो हमारे संजय भाऊ ने, तानाजी भाऊ ने यही विचार किया है कि गरीबों को खून मिले, दान देने वाले भी लोग मिले, तो इसके लिए ये कैंप रखा गया है तानाजी भाऊ के जन्मदिन दिवस के निमित्त पे. तो हम लोग यही चाहते हैं ज़्यादा से ज़्यादा लोग इस ग्रुप को जुड़े और लोग।
आज दोन नोव्हेंबर आमचे टायगर ग्रुपचे सर्वांचे लाडके आदरणीय आमच्या राष्ट्रीय तानाजीभाऊ जाधव आज यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही पूर्ण मुंबईमध्ये आज हे रक्तदान शिबिराचं आम्ही आयोजन केलेलं आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये रक्तदान शिबिर चालू आहे, कारण गेल्या काही दिवसामध्ये रक्ताचा फार कमी प्रमाणामध्ये आम्हाला हे बघण्यात आलं होतं. त्यामुळे आम्ही विचार केला की हा कार्यक्रम घेणं फार गरजेचं आहे.
आज खरं तर आमच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिवाळीचा सण म्हणून आम्ही हा साजरा करतो आहे. आज आमचा टायगर ग्रुप ठाण्या वाघ आमचे सर्वेसर्वा तानाजी भाऊ जाधव यांचा आज वाढदिवस. काही महिन्यात काही दिवसाअगोदर अगोदरच मला हॉस्पिटलमधून फोन आले की भाऊ आमच्या इथे रक्त खूप कमी आहे. जवळजवळ चार दिवसा अगोदरच फोन आला होता मला की एक हजार बाटल्या फक्त राहिलेल्या आहेत. तर आम्ही सगळ्यांनी हा पुढाकार घेतला. तानाजी भाऊने आदेश दिला की त्या ठिकाणी मुंबईला रक्ताचा तुटवडा आहे, त्यामुळे आपण सगळे का कार्य साईडला ठेवून रक्तदान शिबिर केलं पाहिजेत आणि तो रक्ताचा जो साठा आहे तो आपल्या त्या ठिकाणी पुरवायचा आहे, कारण खूप कमी प्रमाणात रक्तसाठा वाचलेला आहे. आणि आमची संपूर्ण टायगर ग्रुपची टीम आणि या ठिकाणी महिला या, या ठिकाणी भरपूर आहेत. आम्ही टायगर ग्रुप मुंबईच्या वतीने आम्ही हेच आवाहन करतो आहे आदरणीय तानाजी भाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्ताने की येणाऱ्या काळामध्ये खूप रक्ताची गरज गरज लागणार आहे. आपण सगळ्यांनी रक्तदान शिबिर करून हा तुटवडा जो आहे तो कमी केला पाहिजेत. आणि मी सगळ्यांना आवाहन करतो आहे आमच्या संपूर्ण टायगर ग्रुपच्या मुंबईकरांना, पदाधिकाऱ्यांना की रक्तदान शिबिर करून आपण हा तुटवडा संपवला पाहिजे.